Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
भाजपाचे आमदार shivaji kardile यांचे पुतणे रोहिदास कर्डिले आणि देविदास कर्डिले यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. भाजपचे आमदार shivaji kardile यांचे पुतणे रोहिदास कर्डिले व देविदास कर्डिले यांनी आज पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड आदी उपस्थित होते. shivaji kardile हे भाजपचे असून त्यांनी विखे यांना भाजपात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी कर्डिले यांची गोची करत त्यांचे जावई आमदार संग्राम जगताप यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लोकसभेची उमेदवारी दिली. जावयाच्या उमेदवारीवरून पाटील यांच्यासमोर मोठा पेच निर्माण झालेला असतानाच त्यांचे पुतणे रोहिदास कर्डिले व देविदास कर्डिले यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शक्ती प्रदर्शन करीत जाहीर प्रवेश केला. पक्षाध्यक्ष शरद पवार हे आज लोकसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी नगर दौऱ्यावर आहेत. दौऱ्याच्या सुरुवातीलाच कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येत शक्ती प्रदर्शन करीत रोहिदास व देविदास यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. अध्यक्ष पवार यांनी त्यांचे स्वागत केले. त्यामुळे आमदार कर्डिले व भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या समोर मोठा पेच निर्माण झालाय.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.